स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अनंतकोटी ब्रह्मांड राजा धीराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय कशा सर्व स्वामी भक्तांनो तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना तुमच्या सर्व चांगले इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जाऊ हीच स्वामींच्या स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये मित्र आणि मैत्रिणींनो तुम्हा सर्वांना माहीत आहे की आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीतील अध्यायाचं पठन करत आहोत आणि आता ही श्री स्वामी चरित्र सारामृत ही एकवीस अध्यायाची पोथी पठन करत करत आपली पूर्ण झालेली आहे आपण दररोज एक अध्याय आणि एका माळेचा जप अशा प्रकारे पठन केलेला आहे आजचा अध्याय हा शेवटचा अध्याय आहे म्हणजेच आपण आज एकविसाव्या अध्यायाचं पठन करणार आहोत हा अध्याय देखील तुम्ही लक्षपूर्वक ऐकायचा आहे शांतपणे ऐकायचं आहे आणि या अध्यायामध्ये या पूर्ण ग्रंथाचा प्रभाव काय आहे हे पूर्णपणे तुम्हाला समजेल जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की श्री स्वामी चरित्र सारामृत ही पोती एखाद्याच्या आयुष्यामध्ये ज्या वेळेस येत असते तर ती त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये अमृतासारखे काम करत असते त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये दुःख संकटे ही कमी येतात आणि आनंद सुख समाधान हे जास्त येत जाते आता तुम्हाला तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होऊ शकतो की सुख समाधान म्हणजे काय म्हणजे महागड्या वस्तू खरेदी करणे किंवा एखादी गोष्ट हवी आहे ती मिळवणे म्हणजे सुख समाधान नव्हे ईश्वराच्या चरणे एक वेगळ्याच प्रकारची सेवा केल्यानंतर जे समाधान मिळते सुख मिळते मनाला वेगळ्याच प्रकारचा अनुभव येतो ते खरे सुख असते ईश्वराच्या चरणाशी आपले सर्वस्व अर्पण करून जे समाधान मिळत असते तेच समाधान असते तेच खरं सुख असते मित्र आणि मैत्रिणींनो तुम्हीच विचार करा की जेही आपण कमवणार आहोत मग ती गाडी बंगला तुमची इष्टेस इस्टेट इस्टे असू द्या किंवा धनसंपत्ती असू द्या तुम्ही यातील कोणतंही काहीही फक्त तुम्हाला जिवंत आहे तोपर्यंत काही उपभोगण्याचा उपयोगासाठी त्याचा वापर केला जातो तर हे सर्व सुख नाही समाधान नाही तर आनंद नाही तर या वस्तू सर्व इतरांशी ईर्ष्या करण्याचे इतरांशी बराबरी करण्याचे आणि वरवरचे सुख भोगण्याच्या साधना आहेत आणि ईश्वर भक्ती ही आत्म्याची सुख आहे आपल्या आत्म्याला पूर्णपणे समाधानी जर करायचं असेल आनंदी करायचं असेल तर एकमेव मार्ग म्हणजे ईश्वर भक्ती मग ती तुम्ही कोणत्याही देवाची करा ज्या देवावरती तुमचा विश्वास असेल त्या देवाची तुम्ही भक्ती करू शकता परंतु भक्ती करताना मनापासून मनोभावे भक्ती करायची आहे नामस्मरण करायचं आहे कोणत्याही देवाला नामस्मरण हे खूप प्रिय असते त्यांचा मंत्र हा खूप प्रिय असतो मित्र आणि मैत्रिणींना तुम्ही खूप कष्ट करता काबाड कष्ट करून धनसंपत्ती साठवता आणि ती एका बँकेमध्ये जमा करत असता जमा हे कशासाठी करत असता की आपल्यावर वाईट वेळ आल्यानंतर त्या धनसंपत्तीचा वापर होण्यासाठी ज्या वेळेस आपल्याला गरज असेल त्यावेळेस त्या संपत्तीचा आपण सहजपणे वापर करू शकतो त्यासाठीच बँक बॅलन्स हा सा साठवला जातो आणि नेमकं याच पद्धतीने आपणा सर्वांना भक्तीचा देखील ना भक्तीचा देखील दे आपल्याला बँक बॅलन्स हा साठवायचा आहे म्हणजे ज्या वेळेस तुम्हाला गरज लागेल त्यावेळेस तुम्ही ईश्वराजवळ जायचं हे मात्र पूर्णपणे चुकीचं आहे तुम्हाला गरज असो किंवा नसो नित्य सेवा ही दररोज ईश्वराची भगवंत भगवंताची सेवा करायची आहे आणि आपल्या सर्वांच्या भक्तीचा बॅलन्स वाढवायचा आहे मित्रांनी मैत्रिणींनो तुम्ही कधी कधी पाहिलं असेल की एखादी गोष्ट पैशाने सुद्धा होऊ शकत नाही त्यावेळेस तेथे होतो तो चमत्कार आणि चमत्कार हा फक्त ईश्वराच्या भक्तीचा हा होत असतो त्यामुळे ईश्वर हे एकमेव सत्य आहे आणि ईश्वर हा एकमेव अंत आहे त्यामुळे मानव जन्माला येण्याचं एकमेव कारण म्हणजे ईश्वराची भक्ती करणे आहे त्याबरोबरच आपणा सर्वांची जी कर्तव्य आहेत ती कर्तव्य पार पाडून ईश्वर भक्ती ही नक्कीच करायची आहे चला तर मग मित्र आणि मैत्रिणींनो आपण श्री स्वामी श्रीस्वामी चरित्रसारामृतमधील एकविसाव्या अध्यायाचं पठण करायचं आहे त्याबरोबरच महत्वाचं म्हणजे तुम्ही सर्वांनी शांतपणे एकविसाव्या अध्यायामध्ये काय सांगितलेलं आहे ते पूर्णपणे ऐकायचं आहे आणि ज्यावेळेस तुम्ही शांतपणे या अध्यायातील शब्दना शब्द ऐकाल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की श्री स्वामी चरित्र सारामृत ही पोती किती प्रभावशाली आहे आणि जसं मी तुम्हाला म्हटलं आहे की ही पोती एका अमृताप्रमाणे आहे त्याप्रमाणेच तुम्हाला ज्यावेळेस एकविसावा अध्याय तुम्ही शांतपणे ऐकाल त्यावेळेस तुम्हाला देखील समजेल चला तर मग कोणत्याही प्रकारचा वेळ न वाया घालवता आपण एकविसाव्या अध्यायाला सुरुवात करूया श्री ग... श्री गणेशाय नम श्री सरस्वते नम श्री गुरु नमः ब्रह्मेन श्री कुलदैवताय नम श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतीवर्य स्वामी स्वामीराजाय नम ब्रह्मानंद परमसुखद केवलज्ञानमूर्ती द्वंद्वादीत गगनसदृश तत्वस्य दिलक्षम एक नित्य, मचल विमलमचल साक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरूत ओम रक्तांग रक्तवर्ण पदने सुवदन कथाटोपी माला दंडकमंडलूधर रक्षक त्रैगुण्य त्रैलोक्य त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्त वत्सल्य कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि अध्याय एकविसावा श्री गणेशाय नम स्वामी चरित्र सारामृत झाले वीस अध्यायापर्यंत करोनी माझे मुख निमित्त बदले श्री स्वामीराज आता कळसाध्याय एकविसावा कृपा करोनी वधवावा हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजनाकारणे संपवावा अवतार आता ऐसे मना माजी एता जडदेह त्यागोनी तत्वता गेले स्वस्थानी यतिराज, शखे अठराशे पूर्ण संस्थरते बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार दिवस गेला तीन प्रहर चतुर्थ प्रहाराचा अवसर चित्त करोनी एका निजरूपी षटचक्राते भेदुनी ब्रह्मरंद्रा छेदुनी आत्मज्योत निघाली पूर्ण हृदया ते दवा जवळ होते सेवे करी त्यांच्या दुःख झाले अंतरी शोक करती नाना परी, तो वर्णिला न जाय अक्कलकोटीचे जन समस्त दुःखे करुणी आक्रंदक तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाळेल समुद्रसा असो स्वामींच्या अनंत उद्धारीले जडमुळाला तो महिमा कोणवर्णी कोकणात समुद्र प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी पालशेत ग्रामाझ जन्म माझा झालासे तेथेली बाळपण गेले आता कोपरलीस एनेकेले केले उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत वानी मारवाडी श्रेष्ठ नामजांचे शंकर शेठ त्याशी स्नेह झाला निकट आश्रय दाते ते माझे त्यांचे स्वामी चरणी भक्ती भावार्थे पूजन करीती दिवसा उपजली चित्ती स्वामी चरित्र श्रवणाची ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गाईले हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प प्रथमाध्यायी मंगलाचरण कार्यसिद्धी अर्थ देवस्तवन आधार स्वामी चरित्रास कोण हे कथन कथन केलेसे श्री गुरु कर्दळी वनातुनी आले स्वामी रूपे प्रगटले भूवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीयध्यायी तारावया भक्त जनाला अक्कलकोटी प्रवेश केला तेतींचा वर्णीला तृतीयाध्यायी निश्चय स्वामींचा करावया छळ आले दोन संन्यासी खल तेची वृत्त सकल चौथ्या माझी वर्णिले मल्हाराव राजा बडोद्यासी त्याने न्यावया स्वामींशी पाठविले कारभार्यांशी पाचव्यात ते कथा यशवंतराव सरदार त्यांसी दाविला चमत्कार तयांचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले विष्णुबुआ ब्रह्मचारी त्यांनी चरणावरी भक्ती जडली कोणे प्रकारे ते सातव्यात सांगितले शंकरनामे एक गृहस्थ होता ब्रह्म संबंधे ग्रस्त त्यासी केले दुःख मुक्त आठव्यात ते कथा खर्चोनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नव्यात केलेसे चिदंबर दीक्षितांचे व्रत वर्णिला दशमा अध्यायात ते ऐकता नुपित श्रोते होते सत्याची अकरावा आणि बारावा तैसाची अध्याव तेरावा बाळपाचा इतिहास बर्वा त्या माझी निरु निरूपीला मार्ग निरूपणा संकलित केले वर्णन तो चौदावा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका बसप्पा तेली सद्भक्त तो कायसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णिली हरिभाऊ मराठी गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त सोळा सतरा यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू तो दादा बुवा प्रसिद्ध अठराव्यात वृत्त त्यांचे वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले एकोणिसाव्यात सारांश रूप सत्यपय एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्यपूर्ण तेची केले वर्णन विसाव्यात निर्धारे स्वामी समाधिस्त झाले एकविसाव्यात एक वर्णिले ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निवेदले पूर्ण केले स्वामी चरित्र शके अठरा आत्रा, अठराशे एकोणवीस वसंत ऋतू चैत्रमास गुरुवार वैद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा बळवंत माझा पिता पार्वती माता प्रतिव्रता वंदोनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलासे स्वामींनी दिदला हा वर जो भावे वाचील हे चरित्र त्यासी आयुरा योग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय त्याची वाढ हो विवल कीर्ती मुखे वसो सरस्वती भवसागर तारुणी अंती मोक्षपद मिळवत्या अंगी सर्वदा विनय वसो वृताभिमान तो नसो सर्व विद्या सागर गौसो भक्त श्रेष्ठा लागोणी ज्या कारणे ग्रंथ रचिला जीही प्रसिद्धीस आणला त्यासी रक्षा दयाळा कृपाघना समर्था स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्या ती कुसुमे वेचून सुंदर माळ करोनी आला घेऊन विष्णू कवी आपल्या कंठी तत्काळ घालोनी चरणी ठेविला भाल सदोदित याचा प्रतिपाल करावा बाळ आपले इती श्री स्वामी चरित्र नाना इति प्राकृत कथा सम्मत सदा परीशोध भाविक भक्त अध्याय भवतु इति श्री स्वामी श्रीस्वामी सारामृत संपूर्ण ओम श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ समर्थ स्वामी आपला श्री स्वामी चरित्र सारामृत ही एकवीस अध्यायाची पोती आता पूर्ण झालेली आहे मित्रांनी मैत्रिणींनो ज्या लोकांनी ही अध्याय पूर्णपणे शांतपणे पठण श्रवण केला त्या लोकांना समजलं असेलच की ही पोथी किती प्रभावशाली आहे आणि या पोथीचं सर्वात महत्त्व म्हणजे ही पोथी लिहित असताना साक्षात श्रीस्वामी समर्थांनी त्यांच्या निदर्शनाखाली ही पोथी पूर्ण केलेली आहे म्हणजे या पोथीचं पान एक शब्दन शब्द न शब्द श्रीस्वामी समर्थांनी श्रवण पठन केलेलं आहे आणि त्यानंतरच ही पोथी छापण्यात आलेली आहे मग तुम्हीच विचार करा की ही पोती श्री स्वामी समर्थांनी स्वतः लिहून घेतलेली आहे म्हणजे ही पोथी किती प्रभावशाली आहे हे तुमच्या लक्षात नक्कीच येईल त्याबरोबरच ज्या लोकांच्या आयुष्यामध्ये ही पोथी दररोज नित्यसेवेमध्ये ते पठण करतात त्या लोकांना हे सांगणे नवीन वाटणार नाही कारण त्या सर्वांना माहीत आहे की श्रीस्वामी चरित्र सारामृत ही पोती ज्या लोकांच्या आयुष्यामध्ये येते त्यावेळेस त्या लोकांच्या आयुष्यामध्ये एका अमृताप्रमाणे काम करत असते मित्र आणि मैत्रिणींनो तर अशा प्रकारे श्रीस्वामी चरित्र सारामृत ही अध्यायाची पोती आता पूर्ण झालेली आहे आता आपण एका माळेचा जप करायचं आहे श्रीस्वामी समर्थांचं सर्वात प्रिय श्रीस्वामी समर्थांचं नामस्मरण म्हणजेच श्रीस्वामी श्री श्री समर्थ हा षड्यक्षरी मंत्र आणि या षड्यक्षरी मंत्राचा आपण एक माळ जप करणार आहोत तुम्हा सर्वांना माहीत असेल की श्रीस्वामी समर्थांचं नामस्मरण हे श्रीस्वामी समर्थांना सर्वात प्रिय आहे त्यामुळे आपण दररोज एक अध्याय आणि त्याबरोबरच एका माळेचा जप केलेला आहे दररोजच्या प्रमाणे चला तर मग आता आपण एका माळेच्या जपाला सुरुवात करूया आता आपण श्रीस्वामी समर्थांच्या एका माळेचा जप करायला घेतोय परंतु त्या अगोदर तुम्ही देखील माझ्याबरोबर श्रीस्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे त्यांच्या मंत्राचा जप करायचा आहे मी हातामध्ये माळ घेऊन श्रीस्वामी समर्थांच्या नामस्मरणाला एका माळेच्या जपाला सुरुवात करत आहे आणि तुम्ही जर माझ्याबरोबर श्री स्वामी समर्थांच्या जपाला सुरुवात केली तर तुमचा देखील माझ्याबरोबर एका माळेचा जप पूर्ण होणार आहे त्यामुळे चला तर आपण सुरुवात करूया श्री स्वामी समर्थ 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 ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ ओ श्री स्वामी समर्थ मित्र आणि मैत्रिणींनो श्री स्वामी हे सर्वांचे स्वामी आहेत त्यामुळे श्री स्वामी समर्थांची भक्ती जो भक्त करत असतो त्या भक्ताला स्वामींचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही त्यामुळे प्रत्येकाने श्री स्वामी समर्थांची भक्ती ही नक्कीच करायची आहे तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे तुम्ही सर्वजण सदैव आनंदी राहा सुखी राहा समाधानी राहा एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते पुन्हा भेटूया आपण श्रीस्वामी मधील पुढच्या अध्यायामध्ये तोपर्यंत श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद